आता मी जस्ट आंबोली घाटात आहोत. जस्ट चहा वगैरे घेऊन आता आम्ही पुढे निघतो आहोत, ते म्हणजे धबधबे. नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एकदा घेऊन आले तुमच्यासाठी एक स्पेशल ब्लॉग. सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि सगळीकडे जवळपास अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आता अवकाळी पाऊस थोडाफार आटोपता होत असतानाच आता जून महिना लागत आला आहे, त्यामुळे मान्सूनला, पावसाळ्याला सुरुवात होणार आहे. तर पाऊस पडून गेला आहे, त्यामुळे धबधबे आपल्याकडचे फार फेमस आहेत. तर अशाच एका धबधब्याला आज आपण जाणार आहोत, भेट देणार आहोत आणि तुम्हाला पण मी दाखवणार आहे हा माझा अनुभव. तर कंप्लीट ब्लॉग पूर्णपणे बघा. सावंतवाडीपासून 26 किलोमीटर लांब असलेलं गाव म्हणजे आंबोली आणि तुम्ही जेव्हा आंबोलीला जात असता तेव्हा तुम्हाला लागतो आंबोली घाट. आंबोली घाट तुम्ही जर पावसात गेलात तर अगदी उत्तम, कारण आंबोली घाटावर विविध ठिकाणी नॅचरल धबधबे तयार होतात आणि जे डोंगरावरून येणारं पाणी असतं आणि लोकं तिकडे टुरिझमसाठी जातात. वर्षा पर्यटन जसं म्हणतो त्याच प्रकारचं तुम्ही 2 डे ट्रिप तिथे प्लॅन करू शकता. सावंतवाडीहून जर तुम्ही गेलात तर तुम्हाला बाय रोड जायचे दोन ऑप्शन्स आहेत, एक तर प्रायव्हेट गाडी आणि दुसरं म्हणजे ST. Private गाडीने गेलात तर जवळपास तुम्हाला 48 ते 50 मिनटं लागू शकतील, डिपेंडिंग अपॉन the situation. दुसरं म्हणजे हा आहे सावंतवाडीचा ST stand. इथून तुम्हाला थेट आंबोलीला जायला गाड्या मिळू शकतील, म्हणजे कोल्हापूर साईडला असेल, बेळगाव असेल किंवा मग चौकूळ किंवा आंबोली ह्या साईडला जाणाऱ्या गाड्या तुम्हाला मिळतील. इथून तुम्ही जाऊ शकता आणि जवळपास हा कंप्लीट जर्नी तुमची ही तासाभराची होईल. पाऊस प्रचंड प्रमाणात असतो, त्यामुळे तुम्ही तुमचे रेनकोट्स, एक्स्ट्रा क्लोथ्स, लागणाऱ्या गोष्टी तिथे कॅरी करू शकता आणि फार बेताना गाडी चालवा जर तुम्ही प्रायव्हेट गाडीने जात असाल तर. माझी पहिलीच आंबोलीला ट्रिप होती पावसाळ्यादरम्यान, कारण मी आत्तापर्यंत गेलेलो ते फक्त पुणे किंवा कोल्हापूर या बाजूला गेलो होतो निपाणी मार्गे. पण आम्ही जेव्हा घाट चढायला लागलो तेव्हा खालचं जे वातावरण होतं ते प्रचंड वेगळं होतं. म्हणजे खाली असं पाऊस जरी होता तरी एवढा थंडावा नव्हता, पण जसं जसं आम्ही वर गेलो त्यामुळे थंडी पण प्रचंड प्रमाणात होती आणि आम्ही कुडकुडायला लागलो. जेव्हा आंबोली या ठिकाणी आपण येतो तेव्हा आपल्याला विविध गोष्टी दिसतात, आपण अनुभवतो. त्यातलाच एक भाग म्हणजे इकडची शांतता, इकडचं हिलिंग. म्हणजे भले इकडे दरड वगैरे कोसळतात, कारण तो एरिया टोपोग्राफी तशी असल्यामुळे किंवा जॉग्राफिकल गोष्टी तशा असल्यामुळे हे भाग असतात, पण इकडे येऊन माणूस हील होतो हे पण तेवढंच खरं आहे. म्हणजे इकडे बघू शकता काही ठिकाणी पाणी नव्हतं, त्याचं कारण असं होतं की आपल्या भागात पाऊस होता पण वरती घाटावर एवढ्या प्रमाणात पाऊस नव्हता आणि त्यामुळे एवढा धबधब्याला अजून फ्लो आला नव्हता. पण जसं जसं पुढे पावसाळा वाढेल तसं तसं या धबधब्यांना फ्लो येईल. पुढे आम्हाला एक धबधबा मिळाला जिथे कंप्लीट फ्लो होता आणि सगळ्या माझ्या या ट्रिपमधला बेस्ट शॉट हा होता की वरून जो घेतलेला मी, म्हणजे ढग असे माउंटन्समध्ये अडकलेले आहेत आणि फार सुंदर असा शॉट आम्हाला मिळाला, माझ्या व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये वापरता आला. जसं मी मागे पण म्हणालेलो की कुठे बाहेर जायचं असेल तर वडा किंवा बाहेरचा नाश्ता हे मॅन्डेटरी असतं, पण ह्यावेळी आम्ही खरोखर कुडकुडलेलो, त्यामुळे आम्हाला चहाची तलब म्हणण्यापेक्षा चहाची गरज होती की एवढ्या थंडीतून आम्ही वर गेलो. सो पहिला चहा घेतला आम्ही. आता मी जस्ट आंबोली घाटात आहोत, जस्ट चहा वगैरे घेऊन आता आम्ही पुढे निघतो आहोत ते म्हणजे धबधब्याला. So continue watching. तर अशा प्रकारे इथे भरपूर पाऊस पडतोय आणि आपण जस्ट पोहोचलेलो आहोत ते म्हणजे आंबोलीला. आणि आम्ही ठरवलेलं की पुढे जायचं, पण पाऊस भरपूर आहे आणि जास्ती पुढे जायचं नाही आहे, त्यामुळे इथूनच आम्ही वरती जाऊन काही फोटो व्हिडिओ घेणार आहोत आणि येणार आहोत. तर अशा प्रकारे आपण पोहोचलो आंबोलीला आणि आंबोलीचा हा धबधबा मला वाटेत जाताना नक्की दिसेल, तर तुम्ही ह्या वर्षी पावसाळ्यात इकडे नक्की ट्राय द्या. असे अनेक धबधबे आहेत, पण सेफ्टी प्रिकॉशन्स पण घ्या त्याच्यासोबत. पुन्हा एकदा भेटू अशाच एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत signing off, take care, bye.